शक्तीपीठ महामार्ग हा जो आता महाराष्ट्र सरकार आणू पाहतंय, महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यातनं हा शक्तीपीठ महामार्ग जातोय, Latur जिल्ह्यातनं सुद्धा तो जातोय आणि Latur जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवला अध्यक्ष महोदय, आणि त्यांनी मोजणी होऊ दिली नाही. सरकारचे अधिकारी मोजणी करण्याचा प्रयत्न करतायत पण त्यांनी मोजणी होऊ दिलेली नाही. आणि त्याचं कारण काय अध्यक्ष महोदय, तर जे दर सरकार देतंय त्या शेतीच्या जमिनीचे ते दर अतिशय तुटपुंजे आहेत, ते शेतकऱ्याला मान्य नाहीत. बागायती कोरडवाहू जमीन ही सगळी जी सिंचनाखाली जमीन आहे ती जमीन त्यांची सगळी चाललेली आहे. आणि अध्यक्ष अध्यक्ष महोदय, काही शेतकरी तर भूमिहीन होत आहेत. मग हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे, शेतकऱ्यांना भूमिहीन करून आपल्याला हा शक्तीपीठ महामार्ग विकसित करायचा आहे का अध्यक्ष महोदय, हा देखील प्रश्न आहे. आणि महाराष्ट्र सरकारचा हा जो काही शक्तीपीठ महामार्ग आहे तो आता शक्तीपीठ महामार्ग बनलाय. शक्तीपीठ महामार्ग ही शक्ती नाहीये अध्यक्ष महोदय, सक्ती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सक्तीला शेतकरी विरोध करतोय हे सरकारच्या अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी लक्षात आणून देऊ इच्छितो. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने याचा पुन्हा विचार करावा. शेतकऱ्याच्या जीवावर उठवून एखादा विकासाचा प्रकल्प करण्याची काही आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय असं आम्हाला वाटत नाही. शेतकऱ्याची काय अवस्था आहे, शेतकऱ्याच्या शेतीला खूप अडचणीतनं जावं लागतंय. शेतीमालाला अध्यक्ष महोदय भाव नाहीये, सोयाबीनला भाव नाहीये, कापसाला भाव नाहीये, तुरी उडद या आयात केल्या जातात अध्यक्ष महोदय, तेल आयात केलं जातं. आणि मग कुठंतरी भारत सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं कृषी विषयक धोरण चुकतंय की काय अशी शंका किंवा प्रश्न उपस्थित व्हावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण अहमदपूर तालुक्यामध्ये हडोळती या गावातल्या शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहिला, अंबादास पवार. काल आम्ही Latur मध्ये हडोळती इथे जाऊन त्याची भेट घेतली. त्याची काय मागणी आहे अध्यक्ष महोदय अंबादास पवार यांची? शेतकऱ्याचं कर्ज माफ करा पाहिजे, शेतकऱ्याला हमीभाव दिला पाहिजे. सोयाबीनचे जे आज भाव आहेत अध्यक्ष महोदय, अठ्ठेचाळीसशे रुपये आपण हमीभाव देतो, खरेदी किती भावानं होते? चार हजार रुपयांनी होते. चार हजार रुपयांनी सुद्धा ती खरेदी तशी होत नाही. आणि म्हणून शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे की हमी भाव तुम्ही द्या आणि त्या भावामध्ये वाढ करा. मला आठवतंय राज्याचे मुख्यमंत्री यांनी असं सांगितलं होतं की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू.
शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, पण शेती आता अशी झाली आहे की उत्पन्नामध्ये वाढ होत नाही, भावामध्ये वाढ होत नाही आणि म्हणून शेतीमधून जी काही आपल्याला उत्पन्न होत आहे त्याच्यामध्ये दिवसेंदिवस घट होत चाललेली आहे. आणि म्हणून मला अध्यक्ष महोदय, सरकारनं या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये ही जी काही चर्चा होते, शेतीमालाचे भाव हे वाढवले पाहिजेत, मग सोयाबीनचे भाव वाढवले पाहिजेत, कापसाचे भाव वाढवले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, सोयाबीन खरेदी करणार म्हणून शासनानं सांगितलं, सोयाबीन खरेदी करण्याचा कालावधी त्यांनी ठरवला, पण अजूनही पूर्णपणे सोयाबीनची खरेदी झालेली नाही आहे. अजूनही शेतकऱ्याच्या घरामध्ये किंवा शेतामध्ये सोयाबीन पडून आहे. खरेदी केंद्र सुरू झाले, अनेक अडचणी तिथे निर्माण झाल्या. खरेदी केंद्र त्याचा जो काही कार्यकाळ होता खरेदीचा तो संपला आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या अध्यक्ष महोदय अजून थांबलेल्या नाही आहेत. दररोज शेतकरी आत्महत्या करतोय. महायुतीनं निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार अशी घोषणा केली आणि ती घोषणा पूर्ण करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. का हे सरकार ही घोषणा पूर्ण करत नाही? का शेतकऱ्याला अजूनही ताटकळत वाट पाहावी लागते कर्जमाफीची? महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं होतं आणि महाविकास आघाडीच्या सरकारनं, आपल्याला कल्पना आहे अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी घेतला. हे आपल्याला याची कल्पना आहे. त्याची अंमलबजावणी सुरू केली. हजारो कोटी रुपयाचं कर्ज महाविकास आघाडीच्या सरकारनं त्या काळामध्ये माफ केलं आणि इथले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील तो शब्द दिला होता, त्या शब्दाचं पालन केलं. पण महायुतीनं त्यांच्या निवडणुकीचं जे काही वचन त्यांनी दिलं होतं त्यांनी ते वचन अजूनही अद्यापही पूर्ण केलेलं नाही आहे. एवढंच नव्हे तर आता लातूरमध्ये उदाहरणार्थ मराठवाड्यात आणि मग Latur असेल, जालना असेल आणि नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली, धाराशिव इथं डाळमिल खूप आहेत. आता तुरी ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या तुरी बाजारात येऊन त्या डाळमिलला प्रक्रियेला येत नाहीत अध्यक्ष महोदय. आता तुरी कुठून येतात? आफ्रिकेतून येतात, कॅनडातून येतात, ऑस्ट्रेलियातून येतात. या तुरी आता आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये येतात आणि आपल्या मराठवाड्यातल्या ज्या काही मिल आहेत त्या परदेशातल्या तुरीवर आता प्रक्रिया होते.
ही बाब अतिशय गंभीर आहे अध्यक्ष महोदय, आणि मला आपल्याला सरकारलाही विनंती करायची आहे, या ज्या काही केंद्र सरकारची काही धोरणं आहेत याच्यामध्ये आपल्याला काही इथून शिफारशी कराव्या लागतील. शेवटी महाराष्ट्रातला शेतकरी, महाराष्ट्रातला शेतीवर आधारित असणारा उद्योग हा जर टिकवायचा असेल तर महाराष्ट्र सरकारला पुढाकार घ्यावा लागेल आणि भारत सरकारशी या संदर्भामध्ये चर्चा करावी लागेल, तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला मदत होईल, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगावंसं वाटतं.